राज्य निर्मित व महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या विदेशी मद्यसाठा जप्त. राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांची कारवाई. माननीय श्री डॉक्टर राजेश देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई. श्री प्रसाद सुर्वे, सहायुक्त अम व द, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री सागर धोमकर, विभागीय उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क, पुणे विभाग. माननीय प्रमोद सोनोने, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, अहिल्यानगर. माननीय ऋषिकेश इंगळे, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, अहिल्यानगर क्रमांक दोन. माननीय प्रवीण कुमार तेली, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या पथकाला दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गोवा राज्य निर्मित व महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या विदेशी मद्यसाठ्याची अवैधरित्या वाहतूक होणार असल्याची गोपनीय बातमी मिळालेवरून बेलापूर जवळ सापळा लावून गाड्यांची तपासणी करताना एक पांढऱ्या रंगाची टाटा कंपनीची इंडिका विस्टा क्रमांक एम एच बारा एफ यू एकोणसत्तरशे एकोणपन्नास ही गाडी हुलकावणी देऊन न थांबता निघून गेली. त्यानंतर गाडीचा श्रीरामपूर शहरातून पुढे तसाच जवळजवळ तीस ते पस्तीस किमी सिनेस्टाईल पाठलाग करताना श्रीरामपूर नेवासा रोडवर लेकुरवाळी आखाडा शिवारातील एस कॉर्नरवर त्याच्या गाडीचा वेग जास्त असल्याने गाडी चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी पलटी झाली. लगेच गाडी जवळ जाऊन चालकाला सुरक्षित बाहेर काढले आणि त्याला काही दुखापत झाली आहे का त्याची पाहणी केली असता चालकाला काहीही दुखापत झालेली नव्हती. गाडीची तपासणी केली असता गोपनीय बातमीनुसार गाडीमध्ये गोवा राज्य निर्मित आणि महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या अवैधरित्या साठा असलेला royal impact, doctor don, old monk अशा विदेशी दारू ब्रँडचे एकूण बत्तीस बॉक्स, चारचाकी वाहन, मोबाईल असे मिळून एकूण चार लाख सत्याहत्तर हजार तीनशे रुपये इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी बाबलू उर्फ संदीप इंद्रमल राजपूत, राहणार बेलापूर रोड, श्रीरामपूर याला अटक करण्यात आली. आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास कलम पासष्ट अ, ब, ड, ए आठ एक आठ तीन नऊ शून्य एक शून्य तीन एक शून्य आठ अन्वये गुन्हा नोंद केला आहे. सदरची कारवाई श्री अनुपकुमार देशमाने, निरीक्षक, श्री संजय हांडे, निरीक्षक, श्री संदीप मांडवेकर, दुय्यम निरीक्षक, श्री आर बी गायकवाड, श्रीमती सायली गावडे, श्री जी जी ठुबे, श्री सचिन बटुळे, श्री एस एस गारळे, श्री विजय पाटोळे, श्री उद्धव काळे, श्रीमती रत्नमला काळापहाड, श्री ओमकार पालवे, श्री सुशांत कासुळे, श्रीमती हर्षदा कदम यांच्या पथकाने केली. पुढील तपास श्री संदीप मांडवेकर, दुय्यम निरीक्षक हे करत आहेत. तरी सर्व जनतेस आवाहन करण्यात येते की अवैध मद्यनिर्मिती व विक्री संदर्भात माहिती अथवा तक्रार असल्यास या विभागाचा टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन नऊ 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 व व्हॉट्सॲप क्रमांक आठ चार दोन दोन शून्य शून्य एक एक तीन तीन या क्रमांकावर संपर्क करावा. लोकन्याय न्यूज चॅनलसाठी विशेष प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी.